तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा तसेच लाईक आणि शेअर नक्की करा मध्ये रडीचा डाव सुरू झाला आहे अभी अभिज पाटलांच्या उद्योग कारण म्हणजे कारवाई नेमको प्रचाराची रंजमाळी सुरू होती त्याच वेळेस कारवाई झाली मी सुरुवातीला सांगितलं की जसे यांच्या पायाखाची वाळू घसरत जाईल इलेक्शनचा टेम्पो चढत जाईल असे खूप घसरणार आहे काचे जर यांच्या लोकांची भाषणं बघितली अत्यंत खाजच्या पातळीवर लोकांनी भाषणं सुरू केली अजून यांना त्याचा शिखर गाठायचा आहे कोणत्या लेवललाही भाषणं जातील आणि काय तातील म्हणायचं की सुसंस्कृत पक्ष सुसंस्कृत पक्षाची लक्षण अगदी दिसून घ्यायला गेले आणि मी या ठिकाणी जाहीर निश्चित करतो विठ्ठल कारखाना एका वर्ष नाव नाव सोपुरा चालू आहे साहेबांनी चालत सरकार ही चेअरमन किंवा संचालकाची संस्था आहे सर्वसामान्य संस्था आहे सभासदांनी निवडून दिलेली बॉडी ही विश्वासांनी दिलेली तिने पैसे देऊन निवडून आलेली बॉडी नाही विश्वास ही आपला माणूस संस्थाने चालव चांगलं करल भलं करल या इथूनच शेतकऱ्यांनी निवडून दिलेलं आहे त्यांच्या मागं फोन येत नाही माणसं पवारसाहेबांच्या मागा ठाम आणि उभा राहिले म्हणून अशा प्रकारच्या भीती दाखवायच्या कारवाईत नाही पुढे फार माहिती आम्ही बाबांकडून गेला आठवडाभर आमची बाबा बेचेन होती की कारखाना जर होती शेतकऱ्यांच्या बिलांचं काय बोलाल शेतकऱ्यांचा कारखाना कसा आहे घेऊन इथे सोडून तुम्ही डोक्यावर बंदुकला व्हायचं पाठिंबा देऊन चालणार आणि आपण जर पाहिलं आता तुम्ही इथून बंदी होती इथं जर बंदी लावली नसली शासना आज उठवली तू बन काल का ती म्हणजे मागे उतरली असती तर आत्तापर्यंत बँकेचे पैसे देऊन झाले असतील आम्ही डाव एकदम रडीचा डाव आहे आणि अजून यांना खूप रडायचं आहे आणि मी एवढंच सांगेन की माझा लोकसभा मतदारसंघ असेल लोकसभा मतदारसंघ असेल किंवा अख्खा महाराष्ट्र असेल त्यांना खूप रडवणार आहे याच्या कळणार नाही जनता काय करणार अलीकडे जर बघितलं आपण उमेदवार जे उभे राहिलेले ते स्वतः उमेदवारांनी उभे राहण्यापेक्षा जनतेने उमेदवार उभे आपल्याबद्दल मोठं षडयंत्र सुरू असं केलं की भयानक अडकवण्याचा प्रयत्न सुरू आहे फेमसच त्यासाठी त्यांना मैदानात उतरून गोष्टी करायची सोय नाही अशा सगळ्या गोष्टींचा आधार करून करायची सवय